नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी अगदी हे पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजचा एस एम एल किती असू शकतो, अगदी हा एक्सपेक्टेड आम्ही डाटा काढलेला आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आता कर्नाटक राज्याचा एस एम एल लक्षात आलेला आहे किती येऊ शकतो. आणि त्याचबरोबर अगदी तुम्ही जर पाहिला असेल तर माझा कालचा व्हिडिओ तेलंगणा राज्याचा सुद्धा अगदी एस एम एल आलेला आहे, त्याच्याबद्दल सुद्धा अगदी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच अनुषंगाने अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसाठी किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती आणि किती विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत आणि किती विद्यार्थ्यांचा प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आता सध्या ऑल इंडिया रँक आलेला आहे. तर अगदी तुम्हाला government college M B B S हवं असेल तर आपल्याला आपापल्या कॅटेगरीनुसार आपल्याला किती ऑल इंडिया रँक लागू शकतो आणि त्या ऑल इंडिया रँक बरोबरच आपला एस एम एल महाराष्ट्राचा किती येऊ शकतो हा पूर्णपणे डाटा ॲनालिसिस करून अगदी आम्ही प्रिडिक्ट करून हा काढलेला आहे. तर जवळपास असाच असू शकणार आहे विद्यार्थी मित्रांनो, नाईंटी नाईन पर्सेंट. तर अगदी प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला जर हा आपला ऑल इंडिया रँक आहे तर आपल्याला एस एम एल किती येऊ शकतो. म्हणजे आपला हा एस एम एल असेल तर आपल्याला government M B B S college ह्या वर्षी नक्की मिळणार आहे. तर आपण बघूया इथे स्क्रीनवरती अगदी मी ही पूर्णपणे काढलेलं आहे कॅटेगरी, ऑल इंडिया रँक आणि एस एम एल. तर अगदी झूम करून तुम्हाला दाखवते. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा सेहेचाळीस हजार चारशे ऑल इंडिया रँकवरती तीन हजार नऊशे हा एस एम एल येऊ शकतो. आणि त्याचबरोबर ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेहेचाळीस हजार दोनशे हा ऑल इंडिया रँकवरती तीन हजार आठशे एवढा एस एम एल येऊ शकतो. आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सत्तर हजार ऑल इंडिया रँकवरती सहा हजार दोनशे एवढा एस एम एल येऊ शकतो. आणि एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहासष्ट हजार ऑल इंडिया रँकवरती पाच हजार सातशे एवढा हा एस एम एल येऊ शकतो. आणि त्यानंतर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शहाण्णव हजार जो ऑल इंडिया रँक आहे त्याच्यावरती आठ हजार आठशे एवढा हा एस एम एल येऊ शकतो. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख बारा हजार चारशे एवढा हा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला दहा किती दहा हजार तीनशे एवढा हा एस एम एल येऊ शकतो. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी चौसष्ट हजार तीनशे एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एस एम एल पाच हजार सहाशे एवढा येण्याची शक्यता आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा साठ हजार एवढा हा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाच हजार दोनशे एवढा हा एस एम एल येणार आहे. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे ऑल इंडिया रँक एक लाख त्रेपन्न हजार एवढा जो आहे तर त्यांच्यावर त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी तेरा हजार पाचशे ऐंशी एवढा हा एस एम एल येऊ शकतो. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीन लाख साठ हजार एवढा ऑल इंडिया रँकवरती सव्वीस हजार एवढा हा एस एम एल येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्हाला अगदी मी तुम्हाला ऑल इंडिया रँक आणि त्यासमोर एस एम एलसुद्धा अगदी सांगितलेलं आहे. तर एवढ्या तुमचा जर ऑल इंडिया रँक आलेलाच आहे, तुम्हाला प्रत्येका लक्षात आलेला आहे, पण एस एम एल हा अशाप्रमाणेच येऊ येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण हा पूर्णपणे आम्ही विद्यार्थ्यांची संख्या आणि ते ऑल इंडिया रँक घेऊन अगदी हा डाटा ॲनालिसिस करून काढलेला आहे. त्यामुळे नाईंटी नाईन पर्सेंट एवढा हा एस एम एल तुमचा असणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक आणि एस एम एल असा ह्याप्रमाणे राहणार आहे. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना आमचं काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे तर सध्या आमचं पेड काउन्सिलिंग चालू झालेलं आहे. ज्याही काही विद्यार्थ्यांना अगदी आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही अगदी या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन अपडेट्स पाहू शकता. तर अगदी व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, कॉलिंग नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अगदी एनी टाईम कॉल करून अगदी डिटेल्स माहिती घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चांगले मार्क आले त्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणारच आहे आणि थोडाफार रँक कमी येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट म्हणजेच आपलं सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा मिळणार आहे. कारण ह्या वर्षीसुद्धा आता नवीन येणारे बरेच कॉलेजेस आहेत. तर अगदी येणाऱ्या काळामध्ये त्याच्याविषयीसुद्धा मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर गव्हर्नमेंट कॉलेज त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा येण्याची शक्यता आहे. तर जवळपास सीट्स आत्ता सध्या तीन कॉलेजेस आलेले आहेत, तर टू फिफ्टी सीट्स एवढ्या वाढलेल्याच आहेत आणि आणखीन सातशे ते साडेसातशे सीट्स वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी टोटल एक हजार अशा सीट्स महाराष्ट्रामध्ये वाढणार आहेत. पण त्या सीट्स अगदी पहिल्या राऊंड का सेकंड राऊंड का थर्ड राऊंडमध्ये केव्हा येतील ते अगदी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरून नक्की सांगणारच आहे. तर तुम्ही आमच्या ह्या यूट्यूब चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहावा, म्हणजे तुम्हाला येणारे नवीन अपडेट्स लगेच तुम्हाला लक्षात येतील आणि कळतीलसुद्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी कमी मार्क आले असतील आणि तुम्हाला एम बी बी एस करायचं असेल तर अगदी चेन्नईमध्ये सध्या बुकिंग चालवली आहे. तर जवळजवळ मी काल चार सीट्स आपले महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी बुक केलेलेच आहेत. ज्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी एम बी बी एस करायचं आहे आणि कमी मार्क आणि कमी बजेट चालत असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या बुकिंग चालू झालेली आहे आणि जे काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून अगदी ॲडमिशन्स होत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला त्या संदर्भात डिटेल्स माहिती हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं सिक्युअर सीट करू शकता. तर ज्या काही विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी पहिल्याच राऊंडमध्ये घ्या, म्हणजे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तिथे तुम्हाला सीट बुक होईल आणि तुमचं अलॉटमेंट ले अलॉटमेंट लेटर येईल. तर सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा हायर साईडला जातो, त्यामुळे कमी मार्कवाले विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन फर्स्ट राऊंडमध्ये सीट आपली बुक करावी आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण नक्की होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.